नमस्कार, आपण पाहत आहात जी एस नाईन न्यूज. बुलंद छावाची वैद्यकीय अधीक्षकांकडे ई एस आय सी रुग्णालयात सुविधा द्या, वैद्यकीय अधीक्षकांना निवेदन देताना सुरेश वाकडे, सतीश वेताळ, मनोज गायके, ज्ञानेश्वर जाधव, विनोद बगळे आदी. छत्रपती संभाजीनगर राज्य कामगार विमा रुग्णालयात ई एस आय सी कामगारांच्या विविध आजारांवरील उपचारासाठी सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. रुग्णालयात नवीन एम आर आय व एक्स-रे मशीन आणून सेवा सुरू करावी, अशी मागणी बुलंद छावा मराठा युवा परिषदेतर्फे वैद्यकीय अधीक्षकांना दिली. राज्य विमा रुग्णालयात शंभर खाटांचे असून या ठिकाणी पन्नास रुग्ण दाखल केले जातात. या ठिकाणी शंभर खाटांची सुविधा करण्यात यावी. रुग्णांसाठी नवीन एम आर आय मशीन व एक्स-रे मशीन उपलब्ध करून द्यावी. अतिगंभीर रुग्णालयास रुग्णासाठी आयुष्य विमा त्वरित सुरू करावा आदी मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. या मागण्या मान्य न केल्यास सर्व कामगारांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा प्रदेश सचिव सुरेश वाकडे, प्रदेश कार्याध्यक्ष सतीश वेताळ, मनोज गायके, ज्ञानेश्वर जाधव, संदीप शेळके, संदीप जाधव, अनिल तुपे, बाबासाहेब चौधरी, योगेश देशमुख, विनोद बगळे आदींनी दिला आहे. छावाची वैद्यकीय अधीक्षकांकडे मागणी.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण छत्रपती संभाजीनगर येथील राज्य कामगार विमा रुग्णालय चे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन फडणीस सर यांना येथील सोयीसुविधासाठी जे आपल्याला निवेदन द्यायचे त्यांना आज आपण निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये ज्या सुविधा पाहिजेत त्या म्हणजे आपल्याला येथे M R I machine, X-ray machine आणि येथे अद्ययावत सुविधा या हॉस्पिटलमध्ये मिळायला पाहिजे. त्यासाठी आज बुलंद छावा मराठा युवा परिषदेच्या वतीने निवेदन देण्यात आले.